अकोले तालुक्यातील प्रसिद्ध पेढेवाडी गावच्या यात्रोत्सवानिमित्त विविध मनोरंजनात्मक कार्यक्रम बरोबरच भव्य डांगी जनावरांचे प्रदर्शन आयोजित करण्यात आले आहे. अकोले तालुक्याच्या वायव्येस आढळा परिसरातील पेढेवाडी या गावात सालाबादाप्रमाणे दिनांक 12 फेब्रुवारी रोजी जागरण गोंधळ आणि कलगी यांचा कार्यक्रम होणार असून दिनांक 13 फेब्रुवारी रोजी गवळीनाथ बाबांच्या काठीची भव्य मिरवणूक होणार आहे. तर दिनांक 14 फेब्रुवारी 2025 रोजी भव्य इनामी जंगी कुस्त्यांचा हंगामा होणार असून ग्रामदैवत गवळी बाबा यात्रा सो निमित्ताने भव्य डांगी जनावरांचे प्रदर्शन आयोजन करण्यात आले आहे. गोपालक, पशुपालक, शेतकरी बांधवांना ही एक पर्वणी असून जनावरांची खरेदी विक्रीसह बैल, गाय, कालवड यांचे प्रदर्शन आयोजित करून नंबर आलेल्या जनावरांना ट्रॉफी, प्रमाणपत्र व रोख रकमेचे बक्षीस ठेवण्यात आले आहे. तरी जिल्हा, तालुका तसेच परिसरातील शेतकरी, पशुपालक बांधवांनी या यात्रोत्सव व प्रदर्शनात सहभागी होऊन यात्रेची शोभा वाढवावी असे आवाहन गवळी बाबा यात्रा कमिटीच्या वतीने करण्यात आले आहे. भव्य प्रदर्शनाचे हे तिसरे वर्ष असून मुख्य कार्यक्रम 13 फेब्रुवारी सकाळी 10 वाजता महाराष्ट्र राज्याचे कृषी मंत्री माननीय श्री माणिकराव कोकाटे साहेब, अकोलेचे आमदार डॉक्टर किरणजी लहामटे, शिर्डी लोकसभेचे खासदार भाऊसाहेब वाकचौरे, नाशिक लोकसभेचे खासदार राजाभाऊ वाजे, पद्मश्री बीजमाता सौ राहीबाई पोपेरे, माजी आमदार वैभवभाऊ पिचड, शिवसेनेचे संपर्क प्रमुख तसेच माजी जिल्हा परिषद सदस्य बाजीराव दराडे, मधुकर तडपाडे, अमितजी भांगरे, मारुती मेंगाड तसेच तालुक्यातील प्रमुख मान्यवर व सर्व सरपंच यांच्या प्रमुख उपस्थितीत हा कार्यक्रम संपन्न होणार आहे. तरी या कार्यक्रमाला सर्वांनी उपस्थित राहून कार्याची शोभा वाढवावी असे आवाहन पेढेवाडी गवळीबाबा यात्रोत्सव कमिटीच्या वतीने करण्यात आले आहे.
हे इतिहासाची खून गाठ पाठीशी हाय, नमन भवानी मातेला ती वरून पाहत हाय.